नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या आयकॉन प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये आपले कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी बी जे कोणी नवीन आला असाल त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव मिळत राहील. चला तर जाणून घेऊया आपल्या हाताले पहिली बाजार समिती वर्धा. आवक होती एक हजार पाचशे क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार पाचशे एकवीस रुपये. हिंगणघाट आवक होती सहा हजार पाचशे क्विंटल, किमान दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार तीनशे ऐंशी रुपये. काटोल आवक होती दोनशे बावन्न क्विंटल, किमान दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, कमाल दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये. वरोरा आवक होती एक हजार पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे दहा रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार दोनशे एकवीस रुपये. देऊळगाव राजा आवक होती पाचशे क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. अकोला आवक होती तीन हजार चौवेचाळीस क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार तीनशे तेहतीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये. भद्रावती आवक होती एक हजार तीनशे अठ्ठावीस क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे एकसष्ट रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार पाचशे एकवीस रुपये. राळेगाव आवक होती एकवीसशे तेहतीस क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार रुपये, कमाल दर.